कर्मयोग प्रतिष्ठान संलग्न सौ श्रद्धाताई गोरक्ष उर्फ अप्पा परांडे जनहित मंच यांच्या वतीने गणपती विसर्जन करण्यासाठी त्रिवेणी संगम प्रयागराज येथून आणलेल्या पवित्र जलाचे गंगापूजन आणि आरती समारंभ श्री जानुबाई देवी हॉल, धनकवडी, पुणे येथे संपन्न झाले. गणपती विसर्जनासाठी गंगाजल वापरणार हा महाराष्ट्रातील एकमेव उपक्रम आहे. या अनोख्या उपक्रमाबद्दल बोलताना कर्मयोग प्रतिष्ठान संलग्न सौ श्रद्धाताई गोरक्ष अप्पा परांडे जनहित मंचाचे अध्यक्ष गोरख अप्पा परांडे म्हणाले, मागील पाच वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. त्याला या परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मागील वर्षी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे आणि घरगुती अशा एकूण सहा हजार आठशेहून अधिक गणेश मूर्ती या ठिकाणी विसर्जित करण्यात आल्या होत्या. यंदाच्या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे आम्ही दरवर्षी काशी, वाराणसी येथून गंगाजल आणत होतो. यंदा कुंभमेळा होता, त्यामुळे आम्ही प्रयागराज येथून टँकर आणले आहेत आणि काशी येथे जे पुरोहित गंगा आरती करतात त्यातील अकरा पुरोहितांच्या हस्ते ही आरती पुण्यात संपन्न झाली. सर्व भक्तांचे विघ्न दूर करणाऱ्या बाप्पाचे विसर्जन हे शुद्ध पवित्र पाण्यात व्हावे ही आमची या उपक्रमामागील भूमिका असल्याचे त्यांनी सांगितले.
तील एकमेव असा उपक्रम जो की आपली आस्था, आपले संस्कार याला आपण अनुसरून गंगेचं पाणी गेले पाच वर्ष झालं आपण इथे गणेश विसर्जनासाठी घेऊन येतो. ह्याच्या मागचा हेतू एकच आहे की आपण दहा दिवस मनोभावी गणपतीचं हे, बसवतो, त्याची प्रतिस्थापना करतो आणि दहाव्या दिवशी जेव्हा विसर्जन होतं तेव्हा कुठल्याही पाण्यामध्ये विसर्जन होऊ नये याच्या मागचा एक हेतू आणि आपली आस्था गंगा म्हणजे आपल्या भारतामध्ये सगळ्यात पवित्र अशी मानली जाते. त्या गंगेच्या चरणी आपल्या गंगेच्या जलामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन व्हावं एवढीच इच्छा मनात पकडून मी गेले पाच वर्ष झाले ही सेवा करतो. आणि ही सेवा करत असताना गुरुदेव दीपकजी, गुरुमाऊली वैशालीजी, बाप्पू शिवतरे, तात्यासाहेब भिंताडे आणि मा आमचे श्रद्धास्थान भाऊ महाराज परांडे हे सगळे मला नेहमीच साथ देतात, त्यांचेही मी धन्यवाद देतो. आणि आस्था आपल्या पुढच्या पिढीला आपल्या गंगेचं, आपल्या नद्यांचं जे की आपले पवित्र गंगा आहे त्याचं महत्त्व समजावं म्हणून हा एक उपक्रम महाराष्ट्रामध्ये एकमेव आहे की गणपतीचं विसर्जनासाठी आपण गंगाजल एक लाख लिटर पाणी इथे घेऊन येतो, ते विसर्जनासाठी आपण त्यामध्ये गणपतीचं विसर्जन करतो. आपलं दोन हजार चोवीस साली सहा हजार आठशे त्र्याऐंशी गणपती येथे विसर्जन झाले आणि गणपती विसर्जनासाठी लोकांची आस्था म्हणजे मला एवढा आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गणपतीचं विसर्जन आपल्या इथे होतं, त्याचा एक आनंद वाटतो. म्हणजे मी केलेली जी सेवा आहे ती सार्थ लागती, एवढंच माझं आहे.
गंगा आरतीमधून आता दीड दिवसाचे गणपती विसर्जन होतात, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस, त्या सर्व दिवशी विसर्जनासाठी हे उपलब्ध असतं.
हो, सर्व दिवशी हे गं गंगाजल हौद उप उपलब्ध असतो. पण आज आपण गंगा आरती ठेवली होती. काशी विश्वेश्वर येथून जे घाटावरती जे पंडित असतात त्यांना आपण आपल्या इथल्या लोकांना प्रत्येकाला काशीला जाणं शक्य नसतं, तर मी त्यासाठी त्यांना सगळ्यांना इथं बोलून आपल्या इथला जो समाज आहे, ज्यांची आस्था आहे, ज्यांची श्रद्धा आहे, त्यांच्यासाठी हा उपक्रम आज तिथल्या पंडितांना आणून केला.
धन्यवाद.